मौजे डिग्रजमध्ये मावा खायला दिला नाही म्हणून चौघांनी मिळून एका रिक्षा चालकास लाथाबुक्क्यांसह फायटरने मारहाण करत जखमी केल्याची घटना घडली आणि सदरची मारहाणीची घटना ही गुरुवार दिनांक तेरा जून रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जखमी अमोल दयानंद कांबळे वय वर्षे एकोणचाळीस राहणार नवीन वसाहत मौजे डिग्रज यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या उमेश नागेश कांबळे वय वर्ष पस्तीस, सोमनाथ काकासाहेब कांबळे वय वर्ष तीस, आदित्य संजय ढेरे वय वर्ष सव्वीस आणि आशिष राजाराम साळुंके वय वर्ष बत्तीस आणि सगळे राहणार मौजे डिग्रज या चौघांवर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी अमोल कांबळे हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील मौजे डिग्रज येथे राहतात आणि त्यांचा रिक्षाचा व्यवसाय आहे. गुरुवार दिनांक तेरा जून रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास कांबळे हे गावातील कोळी समाज मंदिरजवळ त्यांच्या रिक्षात बसले होते. त्यावेळी संशयित उमेश कांबळे हा तिकड त्या ठिकाणी आला. त्यांनी अमोल यांना मावा खायला मागितला. त्यावेळी त्यांनी माझ्याजवळ मावा नाही असं सांगितलं. यावेळी रागातून उमेश कांबळे यांनी हात धरून लात मारली. संशयित सोमनाथ कांबळे यांनी त्याच्याजवळ असलेल्या फायटरने कमरेजवळ मारलं. संशयित आदित्य ढेरे आणि आशिष साळुंखे यांनी सळई आणि हाताने मारहाण करून जखमी केलं. घडलेल्या या घटनेनंतर जखमी अमोल कांबळे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, मौजे डिग्रज.